नमस्कार. गणगण गणात बोते. मुले शाळेत गेली आहेत, परंतु 4 वाजता आल्यानंतर त्यांना छोटीशी भूक असते. मग ती छोटीशी भूक भागवण्यासाठी कुरकुरीत असं काय करता येईल असा ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस माझ्यासमोर एक सुंदर असा पदार्थ उभा राहिला आणि तो म्हणजे तांदळाचे पकोडे. तर चला आज आपण अतिशय सुंदर, मस्त, कुरकुरीत आणि तोंडाला पाणी सुटतील अशा पद्धतीचे तांदळाचे पकोडे बनवूया.
असे छान मस्त कुरकुरीत होतात तांदळाचे पकोडे.
तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर, मस्त आणि कुरकुरीत आवाज आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
तर चला आपण आता पकोडे बनवूयात. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे 1 वाटी तांदूळ, 2 साधारण आकाराचे बटाटे आपल्याला लागणार आहेत, हिरवी मिरची आपल्याला लागणार आहे, त्याचबरोबर थोडेसे जिरे, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर. आता एकंदरीत आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर चला मैत्रिणींनो, आता आपण प्रत्यक्ष कृतीकडे वळूयात. 1 वाटी तांदूळ अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आपण ते 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 3 ते 4 तासानंतर आपले तांदूळ मस्त भिजलेले आहेत. आता त्यावरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि तांदूळ आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. तांदूळ मिक्सरमधून बारीक करत असताना त्यात थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर छान तयार होईल. आणि आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान आपलं मस्त बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता 2 साधारण आकाराचे बटाटे आपण घेतलेले होते ते उकडून घ्यायचे. बटाट्यांची साल काढायची आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि बारीक तुकडे केल्यानंतर आपल्याला ते तुकडे मिक्सरमधून आणखीन बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण मिक्सरमधून बटाट्यांचे तुकडे जे आहेत ते आणखीन आपल्याला बारीक करायचे आहेत. चला मिक्सरमधून आपण बटाटे बारीक करून घेऊयात. पहा छान मस्त असे बटाटे एकदम छान सॉफ्ट झालेले आहेत. आता सॉफ्ट झालेल्या बटाट्यांचा तो जे काही मिश्रण आहे ते आपण आता तांदळाच्या मिश्रणामध्ये या ठिकाणी टाकणार आहोत. गाठी न होऊ देता छान व्यवस्थित बटाट्यांचं आणि तांदळांचं जे काही मिश्रण आहे ते एकत्रित आपल्याला करायचं आहे. थोडंसं पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित एकत्र करून ते दोन्ही पदार्थ आपल्याला एकत्रित मिक्स करायचे आहे. तुम्ही बघू शकता छान असं मस्त आपलं बॅटर या ठिकाणी तयार झालेलं आहे. तयार झालेल्या बॅटरमध्ये आता आपण हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकायची आहे. थोडेसे जिरे त्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर थोडीशी जिरेपूड देखील त्यामध्ये टाकायची. जिरेपूड टाकल्यानंतर आपले पकोडे अतिशय छान चवदार त्या ठिकाणी होतात. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर देखील त्यामध्ये टाकायची आहे आणि हे सर्व जे काही टाकलेले पदार्थ आहेत ते त्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करताना अगोदर आपण त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्याला जशा पद्धतीने लागतं त्या पद्धतीने मीठ टाकायचे आणि सर्व मिश्रण हे छान एकत्रित करायचं आहे.
तुम्ही बघू शकता छान आपलं असं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. 10 मिनिटं आपण ते झाकून ठेवूयात. तर चला 10 मिनिटांमध्ये आपण आपलं तेल तापवून घेऊयात. मध्यम आचेवर आपल्याला या ठिकाणी तेल तापून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर आपण 4 वाजताच्या भुकेसाठी मुलांना जर असे कुरकुरीत छान पदार्थ तयार करून दिले तर मुले बाहेरचे स्नॅक्स खाणारच नाही.
आपलं सुंदर असं बॅटर तयार झालेलं आहे. चला आपण छान पकोडे बनवूया.
मैत्रिणींनो, हाताच्या सहाय्याने न टाकताही आपण चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण पकोडेचं बॅटर आपण असं तेलामध्ये या ठिकाणी टाकू शकतो. मध्यम आचेवर या ठिकाणी आपल्याला ते तळायचे आहेत. या ठिकाणी बघू शकता अतिशय सुंदर आणि मस्त लाल असा रंग आपल्या पकोड्यांसाठी आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलाय, हो की नाही? आला असेल तर लाईक नक्की करा. बघा या ठिकाणी आपलं मस्त पकोडे झालेले आहेत. मस्त कुरकुरीत आपले तांदळाचे पकोडे या ठिकाणी छान तयार झालेले आहेत. आवडले ना? तर मैत्रिणींनो, तुम्हीही बनवा छान स्नॅक्स टाईममध्ये तांदळाचे पकोडे. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.